नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता मंडळी वाजले 5:30. ऑफिसचे कामं उरकलेली आहेत आणि आता मी निघालेलो आहे थोडंसं दुकानामध्ये. दिवसभर पावसाचा जोर कमी होता, पण आता संध्याकाळ झाले तसं पावसाने परत जोर चढवलेला दिसतोय. तर पाऊस पडतोय गावाकडे भरपूर. अशा या वातावरणामध्ये मंडळी जेवणाला करायचं काय, रोजचा प्रश्न असतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, जास्त करून रानभाज्या किंवा जवळपासच्या पालेभाज्या आपण करतोय. पण आज जरा आहे बुधवार, तर म्हटलेलं काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट करूया. तर आज मी आता चाललो आता दुकानामध्ये. दुकानामध्ये जाऊन अंडी आणूया आणि त्याच्यानंतर मग anda masala वगैरे काहीतरी आजच्या जेवणामध्ये असणार आहे. गावचं वातावरण तर एक नंबर झालं आहे आणि जेव्हा ऑफिसची कामं होतात ना दिवसभर, त्याच्यानंतर 5:30-6 नंतर जाम भारी वाटतं. कामं थोडी उरकलेली असतात आणि मग फेरफटका मारायला मी मोकळा. म्हणजे एकतर रामादाच्या दुकानात, नाही तर पायरीकडे राऊंड मारणं किंवा मग संध्याकाळचा असा मोकळा वेळ असतो तेव्हा मग इकडे तिकडे जाणं असतंच. तर आज जरा आता दुकानात जाऊया आपण आणि अंडी घेऊन येऊ. बाकीचं छोटं मोठं सामान आणायचंच आहे ते आणू आणि त्याच्यानंतर मग रात्री anda masala मस्त असणार आहे तव्यावरचा तो पण, आणि तो पण चुलीवरचा. वातावरण बघा, काळोख पडला आहे 5:30 वाजताच, कारण पावसाळ्याच्या वेळेला आहे ना असंच वातावरण शक्यतो दिवसभर असतं, कळतच नाही किती वाजलेत नेमके. तर असं हे गावाकडचं वातावरण मस्त एकदम ढगाळ वातावरण आहे. पाऊस रात्री कदाचित वाढेल, कारण हा दिवसभर जरी थोडाफार कमी असला तरी रात्री जोर वाढण्याचा चान्सेस दिसतोय, कारण काळं काळं झालं सर्वीकडे. संध्याकाळी आहे ना पाऊस गेला की मग मस्त पडेल धुकं आणि छान वातावरण होतं. आणि ब्लॅकी काय माझी पाठ नाही सोडत आहे. हे आमच्या गावचं मधलं ठिकाण, मधली वाडी पण बोलतात त्या वाडीला. गणेश मंदिर आणि इकडे समोर दिसते ती सहान. होळी वगैरे आमची इथेच लागते. एकदम मधोमध ठिकाण आहे होळीचं. हे समोर दिसते ना ती आपली 7वीपर्यंतची शाळा आहे गावची, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी. हा सरळ रोड गेला नेरदवाडी पाचांबे आणि मधून एक शॉर्टकट आहे तो जातो कुचांबे कुंभारखनी मार्गे आरवलीला. आणि इकडेच आपलं हे लक्ष्मण मामाचं दुकान.
राहायला कुठे आहेस?
मी नालासोपाऱ्याला. चला मंडळी, अंडी आणि बाकीचं सामान पण घेऊन झालं आहे, आता जाऊया थेट घरी. पाऊस मोठा याच्या अगोदर घरी गेलेलं बरं आहे. चला मंडळी, अंडी घेऊन आलेलो आहे घरी. पाऊस पण बऱ्यापैकी आता थांबलाय. हा समोरचा आपला गावाकडचा राजवाडा. आज राजवाड्यामध्ये बनणार आहे anda masala. अवनी वाट बघते आहे. अवनी काय करताय, काय करते?
वाट बघतोय पप्पांची.
गावाकडे दुकानात गेलो ना की हा गुलाबजामुन 1 रुपयाला एक मिळतो, पण छान लागतो. मयूरला पण आवडतो ना.
हो, छान लागतं. मुंबईला नाही भेटत.
मुंबईला मिळत असतील बहुतेक.
पहिल्या जुनी आठवणी, शाळेकडची आठवण.
हां ना, मिळत असतील पण खूप कमी ठिकाणी मिळत असतील आता.
हा, कमी जे गाद्या वगैरे असतात ना, जी लोक ठेवतात तेच, सगळीकडे नाही.
हो, पण गावाला अजूनही हा गुलाबजामुन मी सुद्धा आवडीने खातो आणि ह्या जुन्या आठवणी ॲक्च्युली खरंच छान लागतं ते गुलाबजामुन. म्हणजे तो नॉर्मली आपण मुंबईला घेतो 10-12 रुपयाचा गुलाबजामुन एक पडतो ना, तर त्यापेक्षा हा 1 रुपयाचा गुलाबजामुन पण भारी लागतो.
छान लागत,
त्याच्यात त्या लेवलचा नाही पण त्याच्यापेक्षा काही कमी पण नाही.
मस्त लागतं, गोड.
हो, छान लागतो. तर आता दुकानात गेलो होतो तर घेऊन आलो. अंडी इकडे मयुरीने शिजवायला ठेवलेली आहे. 4 अंड्यांचा बनवणार आहे ना anda masala,
3.
तिघांचा बनवणार आहे, एक अवनीसाठी खास.
हो. हम्म.
ओके,
लय आवडतं अंड, खूप आवडतं.
अवनीला अंडा म्हणजे सोनं.
हो.
हो हो
तिला आणली की दाखवत नाही आम्ही दुकानातून, सरळ तशीच मस्त.
हां, कारण कच्चा अंडा दिसला ना तरी पटापट अंडा पप्पा अंडा. मगाशी मंडळी अंडी घेऊन आलोय घरी आणि अंडी आता शिजाशी घेतलेत. तर बाहेर आलोय. बाहेर ॲक्च्युली 7 वाजताच काळोख पडलाय. रातकिड्यांचा आवाज येतोय आणि बेडकांचा आवाज येतोय आणि पावलांचा पण आवाज येतोय, कारण घराच्या पावल्या पण पडतायत. तर गावाकडे मस्त सुंदर वातावरण आहे सध्या. पाऊस म्हणजे काय तुफान पाऊस आहे. सकाळ संध्याकाळ दुपार रात्र काय बघत नाही पाऊस, नुसता पाऊस पडतोय पडतोय पडतोय. थोडाफार पाऊस कमी झाला पाहिजे, कारण गावाला चिबूड, काकड्या, दोडकी, पडवल हे सर्व आहे ना, कारती वगैरे लावलेले आहेत ना, अली बोलतात ते अली घातलेत ना, तर त्याच्या ज्या वेली आहेत त्या ॲक्च्युली या पावसामध्ये मरण्याचे चान्सेस असतात, कारण ते वाढत नाहीत नंतर. त्याला थोडा पाऊस कमी हवा, एवढा पण नको आहे. एवढा जर पाऊस राहिला ना तर गणपतीमध्ये काकड्या वगैरे खायला पण मिळायच्या नाही, अशी अवस्था होईल. तर पाऊस जरा कमी झाला पाहिजे. असो, पाऊस कमी होईल तेव्हा होईल. पण आता चहा व नाश्ता वगैरे झालेला आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये anda masala असणार आहे, भात डाळ असं सर्व असणार आहे आणि तांदळाची भाकरी पण असणार आहे. गावाकडे आल्यावर कशी तांदळाची भाकरी एक नंबर. तर चला आता अंडी वगैरे शिजतील, त्याच्यानंतर मग मयुरी चुलीवरती मस्त anda masala बनवणार आहे, तर तेव्हाच भेटूया. अवनीची खास तयारी, अवनी गरम आहे हा? अवनीची खास तयारी झालेली आहे. अवनीचं फेवरेट अंडा. लहान मुलांना एकतरी अंडा शक्यतो दिवसातून द्यावं, चांगलं असतं. तर अवनीला सवय आहे अंडी खायची ना. अवनी कसं आहे? हां तू खा, मी नंतर काय. हो ते मी खातो. ते मी खातो. खाऊ दे, राहू दे. हां दे. हां, येलो लावणी खात नाही. <laughs> ते मला खायचं असतं. वा वा वा, कसं आहे अवनी? कसं आहे? मस्त आहे, मस्त आहे. आज मयुरी बनवते अंडा तवा मसाला. तर तवा ठेवलेला आहे आणि गावाकडची ही चूल.
हो,
इकडे सर्व साहित्य आहे, एकदा बघून घेऊया. हे काय?
अंडी घेतले 3, उकडवून कापून घेतलेत मध्ये.
अच्छा.
कांदा घेतलाय, टॅमॅटो, आपला झाडाचा कढीपत्ता, हळद आहे, मसाला आणि मीठ.
ओके. मीठ. एवढं साहित्य ना.
हो,
पहिलं आपल्याला काय करायचं आहे?
पहिला तेल टाकून हळद मसाला टाकून अंडी फ्राय करून घ्यायचे, त्यानंतर मग ग्रेव्ही म्हणा.
अच्छा, पहिले फ्राय करून घ्यायचे.
हां, तवा तापला आहे, तेल घालूया.
ओके.
चिमूटभर हळद घालते आणि आपला गडशी बंधू मसाला तो पण चिमूटभरच घालते आणि जरासं मीठ, चिमूटभरच मीठ घालते.
अच्छा. ओके. अच्छा. या पद्धतीने ॲक्च्युली ना आमच्या घरी बऱ्याच वेळा anda masala होतो. तर आज म्हटलं जरा गावाकडे आलं तर या पद्धतीने मयुरी बनव.
असं मिक्स करून घेते आणि जी अंडी आपण कापून घेतले ती फ्राय करून घेऊया.
अच्छा.
अलगद टाकायची, चटका लागू शकतो हाताला.
ओके.
मस्त फ्राय करून घ्यायची अंडी.
अच्छा. ही जेवढी चांगली फ्राय होतील तेवढा तुमचा जो anda masala आहे तो भारी लागतो ना.
हो,
आणि इकडे लाकडं ठेवलेली आहेत सुकस. थोडी कशी बाहेर थोडीफार ओलीच लाकडं असतात, तर भानवशीत लाकडं ठेवली की कसं मग पेटवायला बरी पडतात, नंतर पटापट पेटतात. दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या.
दोन्ही बाजू शेकून घ्यायचे.
अच्छा, पलटी मारलंय, दोन्ही बाजू चांगले शेकून घेऊ.
जास्त वेळ नाही लागत, अंडा शिजलेला आहे ना, लगेच भाजलं जातं.
हो.
काढून घेऊया, अंडी फ्राय झालेत मस्त.
एक 3-4 मिनिटामध्ये चांगले मस्त फ्राय होतात.
हो,
तर हे काढून घ्यायची, मग आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची. बघा मग.
ह्याच तेलामध्ये थोडंसं तेल ॲड करून आपण
अच्छा, मस्त फ्राय झालेत बघा.
ह्याच तेलामध्ये थोडंसं तेल ॲड करते आणि त्यामध्येच कांदा टॅमॅटो घालून हळद मसाला ग्रेव्ही तयार करूया.
अच्छा.
तेल तर तापलंय, कांदा घालून घेते.
अच्छा. ओके.
कांदा थोडा मऊ झाला की मग टॅमॅटो आणि कढीपत्ता घालूया.
अच्छा.
तवा तापलाय त्यामुळे कांदा लगेच मऊ होईल.
हो, चुलीची इस्तो कशी जरा पटकनच आहे.
गॅसपेक्षा फास्टच असते.
हो, फास्ट असते.
हा, कांदा फ्राय होतोय, कढीपत्ता घालते आणि टॅमॅटो पण घालते.
अच्छा. 2 कांद्याला 1 टोमॅटो ना?
हो, आपण तिघच आहे ना, त्यामुळे जास्त ग्रेव्ही नको आहे.
हो.
म्हणजे मसाला जो बनवतो आपण तो थोडासा असला बस झाला, भाजीसारखं आपल्याला खायचं आहे.
हो हो, कारण डाळ आहे आपली सेपरेट.
डाळ आहे ऑलरेडी. हां, आता ह्यामध्ये हळद टाकते, आपला भडशी बंधू मसाला
अच्छा.
आणि चवीनुसार मीठ घालते.
मीठ कसं मगाशी पण मग थोडं वापरलंय ना?
अंड्याला थोडं मीठ आहे ना म्हणून थोडं कमी घालते मी.
अच्छा.
अंडे फ्राय करताना पण मीठ टाकलेलं ना म्हणून कमी. आणि हे आपण ना निखाऱ्यावर तेल सुटायला झाकण मारून ठेवून देऊया सगळं मिश्रण, म्हणजे टॅमॅटो पण मस्त वाफेल आणि कांदा वगैरे.
ओके. अच्छा.
तेल सुटायला ठेवून देऊया आपण झाकण मारून. 5 मिनिटं ठेवूया तेल सुटायला झाकण मारून. निखाऱ्यावर ठेवूया आपण एकदम स्लो.
ओके. इस्तो पूर्ण काढून टाकले.
हो,
गॅसवर बनवताय तर स्लो गॅस एकदम स्लो. बाहेर मंडळी पाऊस काही कमी होत नाही, पावसाची ये जा सुरूच आहे. पावलं दिसतात का तुम्हाला? आणि बेडकांचा आवाज येतोय आणि रातकिड्यांचा आवाज येतोय.
मस्त तेल सुटलंय आणि कांदा टॅमॅटो पण मस्त तेल सुटलंय मस्त आणि कांदा टॅमॅटो पण मस्त वाफले गेलेत, मऊ झालेत.
हो, मऊ झालेत एकदम बघा. हो.
जरासं पाणी घालते मी.
एकदम थोडासा.
हो, थोडंसं ग्रेव्ही हवी होती म्हणून मी पाणी टाकलंय.
अच्छा.
ते ॲक्च्युली सुकेल पाणी थोड्या वेळाने.
ओके.
आता हे ग्रेव्हीमध्ये जी अंडी आपण फ्राय केलेत ना ती ठेवायची.
अच्छा.
थंड झालेत अंडी, एक एक ठेवून घेऊया आपण आणि परत 5 मिनटं वाफायला ठेवायची झाकण ठेवून.
अच्छा.
मग आपलं तयार अंडा फ्राय तवा मसाला. कोथिंबीर वगैरे घालतात वरती, पण आता गावी अवेलेबल नाही म्हणून आपण नाही वापरत आहे. 2 मिनटं झाकण ठेवलं तरी चालेल. इस्तो म्हणजे अजिबातच नाही आहे, स्लो आहे, निखाऱ्यावर आपण करतोय.
ओके, स्लो गॅसवरती म्हणजे करायचं आहे तुम्हाला.
स्लो गॅसवर करायचं आहे. हो,
आवाज येतोय तुम्हाला? ही बेडकं ओरडतात जोरदार, एकदम बेडकं ओरडतात, म्हणजे पाऊस येणार, अजून पाऊस भरपूर पडणार आहे असे सांगतात ते. काळोख आहे नुसता काळोख.
मस्त आपलं तेल बघा कसं सुटलंय साईडने. अंडा तवा मसाला आपला तयार आहे.
अच्छा, खायला एकदम तयार. तर आता जेवणामध्ये भाकरीसोबत आपण खाणार आहे.
आपण उतरूया चुलीवरून.
ओके.
असंच ठेवायचं आणि मग जेवताना एक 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 चमच्याने अशी ग्रेव्ही आणि अंड घ्यायचं.
हो. अच्छा, पाऊस परत सुरू झाला आहे आणि रातकिडे आणि बेडकांचा आवाज पण तेवढाच वाढत चालला आहे. चला मंडळी, रात्रीचे 8:30 वाजलेत. गावाकडे कसं जरा लवकर जेवण होतं, तर इकडे अवनीचं जेवण सुरू आहे. अवनी आहे का?
काय कर, जेवते आहे मी. ती बघ, हाय, जेवते बोल.
हाय, जेवते ना? हा, असं खाते,
भात.
भात खाते. आणि आणि काय? भात आणि काय?
डाळ
मम्मी खाते.
आणि तू पण खाते ना?
मम्मी खाते.
हा, अंडा अंडा कोणी खाल्ला? अंडा
चंपा.
संपा कसा अजून बाकी आहे तुझा?
अंडा संपा.
अच्छा, अंडा भात पडला.
भात पडला.
या मंडळी जेवायला या. इकडे अंडा फ्राय तवा मसाला, भात आहे आणि तांदळाची भाकरी. भाकरीसोबत ॲक्च्युली हा जो anda masala ना मस्त लागतो एकदम. तर सर्वजण जेवायला बसलो आहे. अवनीचं पहिले इकडे जेवण होतं आहे, नंतर आम्ही जेवणार ना अवनी?
हो,
तर इकडे अवनी मयुरी आहे आणि इकडे आई आहे. तर या मंडळी जेवायला या. गावाला मंडळी 3 वेळा जेवण होतं, पण भूक आहे ना तिन्ही वेळा लागते. सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मस्त anda masala आहे, जरा टेस्ट करूया कसं झालं आहे. चुलीवरचं जेवण म्हणजे काही प्रश्नच नाही.
मस्त झालंय, मस्त झालंय ग.
Thank you.
तर चला मंडळी, आज मयुरीने खास चुलीवरचा अंडा फ्राय तवा मसाला बनवलेला. तर सर्वजण आता जेवणामध्ये मस्त दंग आहे. तर तुम्ही सुद्धा जेवायला या आणि आतापुरता हा व्हिडिओ पण इथे थांबूया. गावाकडे पाऊस भरपूर आहे, सगळीकडेच पाऊस आहे, तर कुठे बाहेर जात आहे तर काळजी घ्या. चला परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye Avani, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हां.